नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये मान्सून सक्रिय झाला असून अनेक भागामध्ये मुसळधार ते जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे. विशेष करून आपण बघू शकतो की मान्सूनने देखील राज्यात धडक दिली असून अनेक परिसरात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक विदर्भ, मराठवाडा या परिसरात तसेच मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस उद्या दिनांक आठ जून रोजी पडण्याची शक्यता आहे. आज रात्रीला देखील राज्यातील अनेक परिसरात मुसळधार पाऊस सांगली, सातारा, कोल्हापूर या परिसरात देखील होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की नांदेड, वाघोला तसेच नाशिक, पुणे या परिसरात देखील मुसळधार ते जोरदार पाऊस मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की छत्रपती संभाजीनगर तसेच नाशिक आणि आसपासचा परिसर, नगर या परिसरात देखील उद्या मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की कोकण आणि आसपासचा मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नांदेड, बीड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडे विदर्भात देखील आता पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये हलका ते मध्यम तर काही परिसरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात पुन्हा एकदा पाऊस मोठ्या प्रमाणावर हजेरी लावण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.